आठवड्यातून एकदा मुलांच्या आवडीचा डबा तर बनवायलाच पाहिजे, हो की नाही? तसं तर आपण रोज त्यांच्याच आवडीचं काही ना काही बनवत असतो, पण चीजचं काही बनवलं की मुलांना खूप आवडतं. त्यामुळे आज आपण पनीर चीज पराठा म्हणूयात किंवा याला तुम्ही फक्त पनीर पराठा म्हणा, जे काही नाव द्याल ते. स्टफिंग न करता आपण एकदम यम्मी साधा सोपा असा हा डबा बनवतोय. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर माझ्याकडं शिल्लक होतं, तुमच्याकडे नसेल तर थोडं मळून घ्या. कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि एक चमचा आपण इथे ओरगॅनो घेतले आणि पनीर घ्यायचे. तर आता आपण इथे सगळ्यात अगोदर पिठाचे मीडियम आकाराचे गोळे करून घेऊयात. तर पिठाचा एक गोळा घेऊन त्याला कोरडं पीठ लावायचे आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच हे चपातीसारखं लाटून घ्यायचे. तर इथे मी घडीची चपाती बनवतो ना तसं तेल लावून ही चपाती लाटून घेतली. तुम्ही हवं तर पिठाचा गोळा डायरेक्ट लाटून घेतला तरीही चालेल, तेल न लावता घडी न करता. तर आपण इथे आता ही चपाती लाटून घेतली आहे. तर खूप जाड ठेवायची नाही, आपण तव्यामध्ये जेव्हा शेकून घेणार त्यावेळेस ही चांगली क्रिस्पी व्हायला हवी असं हे लाटून घ्यायचे. तर बाकीच्यासुद्धा लहान लहान अशाच आपण चपाती लाटून घेऊया. तर मी ते तीन चपाती लाटून घेतलेले आहेत. तवा गरम झाला की याच्यावरती चपाती टाकून घेऊया. तर चपाती आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, एक साईड कच्ची ठेवायची आणि एक साईड चांगली भाजून घ्यायची आहे. जी आपण साईड कच्ची ठेवणार आहोत त्याला नंतर आपण फ्राय करून घेणार आहोत, म्हणजेच तव्यावरती ठेवून कडक होईपर्यंत ती भाजून घेणार आहोत. तर वरची साईड आहे ती आपण नंतर फ्राय करताना भाजली जाणार आहे, त्यामुळे आतली जी साईड आहे ना ती व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची आहे, कारण आतल्या साईडवरती आपण सॉस लावणार आहोत, पनीर चीज टाकून घेणार आहोत, त्यामुळे आतली साईड चांगली भाजायची आणि बाहेरची नंतर क्रिस्पी होणार आहे. तर इथे आता आपण ही चपाती भाजून घेतली आहे पहा. तर हे पहा व्यवस्थित ही आतल्या साईडने भाजली आणि वरती जास्त भाजून घेतलेली नाही आहे. तर अशीच ही चपाती भाजून घ्यायची आणि तेल वगैरे काही लावायचं नाही, अशीच ही चपाती भाजायची. तर वरची साईड जास्त भाजलेली नाही आहे. आता ही काढून घेऊया. दुसरीसुद्धा सेम आपण असंच भाजून घेणार आहोत. मुलांना अशी पनीरची चपाती बनवून दिली ना खूप आवडीने खातात. आठवड्यातून तुम्हाला तीन चार वेळेस तर हेच डब्याला मागतील, एवढी मुलांना ही चीजची चपाती आवडेल. तर आपण नेहमीच चीज पराठे किंवा पनीर पराठा बनवत असतो, पण त्यामध्ये खूप कामझाम असतं. तर साधी सोपी आपण इथे स्टफिंग न करता पनीर चीज चपाती बनवतोय किंवा तुम्ही पनीर चीज पराठासुद्धा म्हणू शकतात. तर अशा इथे मी या चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. तर आतल्या साईडने आता आपण इथे शेजवान सॉस म्हणजे शेजवान मी चटणी घेतली ती लावून घेते. तुम्ही याच्यावरती टॅमॅटो सॉस किंवा पिझ्झा सॉस कोणताही सॉस तुमच्या आवडीप्रमाणे लावून घेऊ शकतात.
तर तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर मी इथे शेजवान चटणी पूर्ण चपातीला लावून घेतली एक साईडला. आता याच्यावरती आपण पनीर किसून टाकायचे. तर जे पनीर आपण घेतलेलं त्यातलं मी कट करून घेतले अर्धं आणि सर्व बाजूने व्यवस्थित याला किसून टाकूया. तर तुमच्या मुलांना किती आवडतं त्यानुसार याच्यावरती चीज, पनीर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकून घ्यायचे आणि चीज जरा जास्त टाकायचे. चीज मुलांना खूप आवडतं, त्यामुळे चीज टाकायला कंजूसी अजिबात करायची नाही. चीजमुळेच या चपातीला खूप चांगली चव येणार आहे आणि खायला एकदम भारी लागणार आहे. तर भरपूर असं चीज किसून टाकले. तर मुलं लहान असतील तर त्यांना एकच चपाती पुरेशी होऊन जाते आणि जर मोठे असतील तर भरपूर प्रमाणात तुम्ही पनीर आणि चीज किसून टाकू शकतात. तर याच्यावरती आता मी ओरेगॅनो टाकून घेते, म्हणजेच पिझ्झा सिझलिंग. तर तुम्ही याच्यावरती चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतात. मी इथे शेजवान चटणी लावली आहे, तिखट आहे त्यामुळे मी वरून चिली फ्लेक्स टाकलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर बारीक हिरवी मिरची कापून टाकू शकतात किंवा लाल मिरची पावडर भरभरू शकतात. आता सगळ्यात वरती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर आपली चपाती तयार झाली आहे. तव्याला आता बटर लावून घेतले आणि ही चपाती तव्यावरती अगोदर अशी सरळ ठेवून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखं या चपातीला बटर लागलं जातं. तर थोड्या वेळ असंच ठेवायचे आणि आता आपण ही चपाती बरोबर दुमडून घ्यायची आहे. तर थोड्या वेळाने आपण ही चपाती दुमडून घेतली आहे. आता एक साईड याची कमी गॅसवरती चांगली भाजून घ्यायची, क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत. तर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, कमी गॅसवरतीच हे चांगलं कुरकुरीत बनणार आहे. तर थोडा वेळ झालेला आहे, आता आपण पलटी करून घेऊया. तोपर्यंत मी दुसरी चपातीसुद्धा इथे बनवून घेते. तर याच्यावरती शेजवान चटणी लावून घेतली आहे. आता पनीर किसून टाकूया आणि चीजसुद्धा किसून टाकायचे. तुम्ही याच्यावरती कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाज्या किसून टाकू शकतात, शिजवलेला बटाटा वापरू शकतात. मुलांना वेगवेगळे पदार्थ बनवून दिले की ते आवडीने खातात, त्यांच्या पोटात सर्व भाजीपाला जातो आणि त्यांना कळतसुद्धा नाही, कारण टेस्ट छान लागली की मुले आवडीने सर्व डब्बा खाऊन टाकतात. तर दुसऱ्या साईडने आता आपण हे भाजून घेऊया. तर हे पहा, वाव, किती भारी याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस कुरकुरीत होईपर्यंत ही चपाती आपण भाजून घेतली आहे.
आता दुसरी साईडसुद्धा आपण कमी गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. तर मी दुसऱ्या गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यावरसुद्धा बटर लावून घेतले. त्यावरसुद्धा आता आपण जी चपाती बनवून घेतली आहे पनीर चीजची ती ठेवून घेऊया. तर दोन्हीकडे पटापट होऊन जाईल. तर आपण जी पहिली चीज चपाती बनवली आहे ती तयार झाली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गरमागरम तर खूप भारी लागते याची चव खायला. मुलांना तर हे पिझ्झासारखंच वाटतं आणि आवडीने खातात, त्यांना पनीर आहे हे समजतसुद्धा नाही. तर आता हे आपण दुसरी चपाती दुमडून घेतली आहे. आता तीसुद्धा कमी गॅसवरतीच भाजून घ्यायची आहे. तर पहिली चपाती आपली बनवून तयार झाली आहे. वाव, काय दिसते भारी पहा. अशी खरपूस भाजून घ्यायची कडक होईपर्यंत. आणि तेल, तूप, बटर काही तुम्ही लावू शकतात. हे पहा, खूप गरम आहे, मस्त चीज मेल्ट झाले. तर दोन्ही साईडला पटापट बनवून होतात. तर मी ते आता दोन तुम्हाला दाखवते. आणि दुसरीसुद्धा चपाती चांगली कडक होईपर्यंत आपण भाजून घेतली आहे. हे पहा, तर आपण इथे दोन पनीर चीज चपाती बनवून घेतलेत. खूप गरम आहे, हे आपण अगोदर बनवलेले आहे. चीज किती छान यामध्ये मेल्ट झाले पहा. वाव, मस्त सुगंध येतोय, असं वाटतं की पिझ्झाच आहे. आणि मुलांना पिझ्झासारखीच चव लागते, त्यामुळे ना पटपट हे फिनिश करतात. तर आता आपण याला कट करून घेऊयात. तर हे पहा किती छान हे क्रिस्पी झाले. आणि डब्यामध्ये दिलं ना थंड झालं तरीसुद्धा चीजमुळे खायला छान लागतं आणि मुलांना चीजच्या वस्तू खूप आवडतात. तर आपण येथे पनीर चीज चपाती बनवून तयार केली आहे. सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही टिफिनमध्ये मुलांना देऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा एकदम भारी लागते ही चपाती. तर मी याला पनीर चीज चपाती म्हणते, तुम्ही कोणतं नाव द्याल हे नक्की कमेंटमध्ये सांगा. स्टफिंग न करता झटपट आपली इथे एकदम यमी चीज चपाती तयार झाली आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आणखीन तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही जर पाहिला नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्ही पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.